न्यू बुधवार पेठ येथे बसवण्यात येणाऱ्या रमाईंचा पुतळा बदलण्यात यावा अशी मागणी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आली.
न्यू बुधवार पेठ येथील बाबासाहेब आंबेडकर उद्यानात बसवण्यासंबंधीचा ठराव 2019 मध्ये पालिकेच्या सभागृहात बहुमतानं पारित करण्यात आला होता. याकरता 1 कोटी 25 लाख रुपयांच्या निधीची देखील तरतूद करण्यात आली होती. दरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधी आणि इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं पुण्यातील अल्लाहात या मूर्तिकाराकडून योग्य ती मूर्ती निर्माण करण्यात आली नाहीये. माता रमाई यांचं साधेपण हीच त्यांची ओळख होती. माता रमाबाई आंबेडकर यांना फक्त 35 वर्षाचं आयुष्य लाभलं होतं. त्यांचा नवा पुतळा वयस्कर दिसतो आणि चेहरा चुकीच्या पद्धतीनं बनवला आहे. शिवाय रमाई यांच्या कपाळावर अर्धचंद्रकोर टिळा दाखवला आहे. गळ्यात दागिने दाखवलेत. इतकेच नाही तर रमाबाई या रागिष्ट स्वरूपाच्या दिसतायत असं म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना आपल्या मागणीचं निवेदन देऊन पुतळ्याचं काम त्वरित थांबवावं अशी मागणी करण्यात आली. दरम्यान सध्याचा माता रमाईचा पुतळा हा वैभवाचं प्रतीक असलेलं आभूषण घातलेलं आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांचा पुतळा नव्यानं निर्माण करण्यात यावा अशी मागणी सुबोध वाघमोडे यांनी केली आहे.
तेव्हा अशा पद्धतीनं माता रमाईच्या पुतळ्याची विडंबना करून त्याचं राजकारण करण्याचं काही लोक काम करत आहेत. त्याला पहिल्यांदा आम्ही मध्यवर्ती सोलापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाची समिती आहे, विश्वस्त समिती, या विश्वस्त समितीच्या वतीने मी त्याचा निषेध करतो आणि येणाऱ्या सर्वच जे ज्या टायमाला पुतळ्याचं कामकाज होईल त्या पुतळ्या कामकाजासाठी सर्वांनी या ठिकाणी दक्ष राहून आम्ही त्या ठिकाणी तो काम करून पूर्ण आणि तोच दुसराच पुतळा या ठिकाणी बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
माता रमाईचा पुतळा बसवण्याकामी 1,28,39,860 रुपये मंजूर झाले आहेत. पूर्वी जो आराखडा आहे त्याच पद्धतीनं पुतळा उभारण्याचं काम झालं पाहिजे. सध्या पुतळा उभारणीच्या कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेवक अरुण भालेराव यांनी यावेळी दिली.
तर या कामामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर या भ्रष्टाचार देखील त्यांनी लक्ष द्यावं आणि पुतळा चांगल्या पद्धतीने बनवावा, हुबेहूब रमाबाई आंबेडकरांसारखा बनवावा, ही सर्व समाजातर्फे विनंती आहे. अन्यथा जर तुम्ही आमच्यावर निर्णय लादला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, गवई गट, सर्व भीमशक्ती, बहुजन समाज, सर्व पक्ष या सोलापूर शहरामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल.
माता रमाई पुतळा उभारण्याच्या कामी होत असलेल्या कामाच्या पद्धतीवर नाराजी व्यक्त करताना अजित गायकवाड म्हणाले, माता रमाईच्या साधेपणातच त्यांच्या त्यागाची भूमिकाही स्पष्ट होते.
आयुष्य घालवलेले सर्व नेते आहेत जे समाजासाठी जगत आहेत, त्यांना कोणालाच विश्वासात न घेता व स्वतःचा मनमानी करत काही लोक पुतळा हा माता रमाई फक्त 35 वर्ष आयुष्य जगले, परंतु पुतळ्याकडे बघितलं तर त्याचं आयुष्य म्हणजे जे पुतळा बसवले त्याचं आयुष्य 50-60 वर्षाचं आहे आणि ज्या वस्तू माता रमाईने कधी वापरले नाहीत त्या वस्तू त्या पुतळ्यावर दिसल्या आहेत. आमची एकच इच्छा आहे की हा पुतळा रद्द करून हुबेहूब गुगलवर ही ती सर्च करून माता रमाईचा जो पुतळा दिसतोय ते त्या पद्धतीनं पुतळा बसवावा, अन्यथा मध्यवर्तीच्या माध्यमातून असेल किंवा विविध संघटनाच्या माध्यमातून असेल, आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून ह्या पद्धतीने आमची जर मागणी मान्य नाही झाली तर आम्हाला वेगवेगळे आंदोलन करावं लागतील.
नव्यानं उभारण्यात येत असलेल्या मूर्तीमध्ये त्यागाचं कोणतंही प्रतीक दिसून येत नसल्याची खंत सामाजिक कार्यकर्ते नागेश रणखांबे यांनी व्यक्त केली. यावेळी राजाभाऊ सरवदे, सुबोध वाघमोडे, प्रवीण निकाळजे, राहुल शंके, केडी कांबळे, अजित गायकवाड, अरुण भालेराव, नागेश रणखांबे, सुग्रीव जेठीथोर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.